दोन हजार एकोणीसला एकत्र निवडणूक लढवत दणदणीत यश मिळविल्यानंतर शिवसेना आणि भाजप वेगळे झाले. पुढे शिंदेंनी चाळीस आमदार घेऊन भाजपासोबत युती केली. नंतर ठाकरे शिवसेना आणि शिंदे शिवसेना असे दोन गट निर्माण झाले. याच सगळ्यात दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महायुतीने महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत दोनशे सदोतीस जागा मिळवत घवघवीत यश मिळविलं. दरम्यान मुख्यमंत्रीपद हे देवेंद्र फडणवीस यांनी मिळविलं. त्यानंतर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची दोन ते तीन वेळा भेट झाली आणि आदित्य ठाकरे यांची सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत भेट झाली. या भेटीनंतर मागील दीड महिन्यांपूर्वी उद्धव ठाकरे हे भाजपासोबत पुन्हा युती करणार अशी चर्चा रंगली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विचारता त्यांनी असं काही होणार नाही अशी माहिती दिली होती. या सगळ्या चंद्रकांत पाटील यांनी असा काही दावा केलाय की ज्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावतील. असा कोणता दावा चंद्रकांत पाटील यांनी केलाय? चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. अमित शहा यांच्या रायगड दौऱ्यानंतर विरोधी पक्षांनी त्यांच्यावर टीकांचा भडीमार केलाय. संजय राऊत यांनी अमित शहा यांच्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख आणि औरंगजेबाच्या थडग्याला समाधीचा दर्जा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला असं म्हटलं आहे. दरम्यान चंद्रकांत पाटील यांनी यावर बोलताना म्हणाले की अमित भाईंनी तयार केलेलं पाचशे पानी पुस्तक आहे. हे पुस्तक शिवरायांवर आहे. त्यांनी त्यासाठी संदर्भ गोळा केले आहेत, पण ते पुस्तक त्यांचंच आहे. काही दिवसात ते पुस्तक प्रकाशित करायचं आहे. फक्त ते पुण्यात प्रकाशित करायचं की दिल्लीत इतकाच मुद्दा आहे. या पुस्तकाचं वाचन करून संजय राऊतांना चक्कर येईल इतका अभ्यास अमित शहांनी केला आहे. अशा अमित भाईंबद्दल तुम्ही सत्तेत नाही, तुम्हाला यायचं आहे पण कोणी घेत नाही म्हणून किती दुस्वास करणार? पुढे ते म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी शिवसेना, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार किंवा दिल्लीत चर्चा करून नाही आली तर मुंबईत ठाकरेंना उमेदवार मिळणार नाहीत. हा मी फक्त अंदाज लावत आहे. ते येतील की नाही, त्यांना घेतील की नाही हा माझा प्रश्न नाही, पण नाही येणार तर गळती लागत लागत किती लागेल की पुणे कोल्हापूर सोडा मुंबईत ठाकरेंना उमेदवार भेटणार नाही असा दावा चंद्रकांत पाटील यांनी केलाय. दरम्यान यावर संजय राऊत यांनी पलटवार केलाय. आमच्या पक्षाचं काय करायचं ते आम्ही बघतो. चंद्रकांत पाटील यांनी त्याची चिंता करू नये. सत्तेसाठी आम्हाला अमित शहा यांची पाय चाटायची गरज नाही असं उत्तर संजय राऊत यांनी चंद्रकांत पाटलांना दिलं आहे. पुढे राऊत म्हणतात, शिवाजी महाराजांना एकेरी नावाने बोलणारे, औरंगजेबाच्या कबरीला समाधी म्हणणारे, त्यांच्यासोबत संजय राऊत कधी सत्ता स्थापन करणार नाही.
उद्धव ठाकरेंनाही त्यांच्याबरोबर जायचं नाही. आम्ही इतके लाचार आणि नीच नाही. तुमच्या पक्षांची चिंता करा. भ्रष्ट आणि चोर मंडळी तुमच्या सोबत आहे, तुम्ही त्यांना सांभाळत बसा, असं उत्तर संजय राऊत यांनी केलं आहे. अमित शहा यांच्या रायगड दौऱ्यावर राजकीय चिखलफेकीचं सत्र हे सुरू असताना चंद्रकांत पाटील यांच्या वक्तव्यावर अजून कोणता नवा राजकीय वाद पाहायला मिळणार का? याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.